नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात वाहनाच्या आयुष्यमानावरती हे बंधन आलेलं आहे. हा देशाचा कायदा आहे, त्याला आपण स्क्रॅपिंग ॲक्ट म्हणू, की वाहनं मोडीत काढण्याचा कायदा. तर आता वाहनाचं सर्वसाधारणपणे प्रवासी वाहतुकीतली वाहनं म्हणजे रिक्षा आली, टॅक्सी आली, ट्रक आल्या, म्हणजे ह्या सगळ्या वाहनं जी आली, स्कूल बस आल्या, त्याच्यात स्कूल व्हॅन आल्या, वडाप आलं, डमडम आलं, टमटम आलं, ही वाहनं 15 वर्ष चालणार. आणि मग खाजगी वाहनं ज्याला आपण म्हणतो, मोटरसायकल आहेत, काय प्रायव्हेट कार आहेत, ही जी वाहनासाठी 20 वर्ष आयुष्य दिलेलं आहे. आणि हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि शेअर करा की त्यातून तुम्हाला एक दिशा मिळेल की आपलं वाहन नेमकं किती वर्ष चालणार आहे, आपणाला ह्याच्यात काय मुदत वाढून मिळते का. तर वाहनाचं आयुष्य सर्वसाधारणपणे 15 वर्ष हे आपण गृहीत धरून चालायचं आहे. अगदी आता आपण मोटरसायकल घेतो आणि 15 वर्षानं ती मोटार रजिस्ट्रेशन कॅन्सल होतं, पण री-रजिस्ट्रेशन म्हणून त्याच्यातला एक उपकायदा आहे, कायद्यात तरतूद आहे. जर तुमची मोटार 15 वर्षाची झाली असली टू व्हीलर बाईक, तर पुन्हा जर तुम्हाला 5 वर्ष चालवायची असेल तर तुम्हाला री-रजिस्ट्रेशन करावं लागतं, त्यासाठी फी भरावी लागते तुम्हाला. म्हणजे आता जरा फी वाढलेली आहे, पूर्वी कमी होती, आता फी जरा दुप्पट अडीचपट वगैरे झालेली आहे. आणि ती गाडी रजिस्ट्रेशन पुन्हा केली जाते आणि फक्त 5 वर्षासाठी तुम्हाला मिळतं. म्हणजे मोटरसायकलचं आयुष्य 20 वर्ष आहे का? बिलकुल नाही. वाहनाचं आयुष्य किती वर्ष आहे तर 15च वर्ष. आता समजा तुमची चारचाकी गाडी आहे, कार आहे कुठली, आणि तुम्हाला 15 वर्षाच्या नंतर पुढं वाढवायची असेल तर तुम्हाला 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी त्याची रिटेस्ट घ्यावी लागते. आता कायदा असाही बोलतोय की ॲटोमॅटिक मशीननं टेस्ट घेतली पाहिजे. मशीन येतील, काहीतरी पुढं होईल, पण तुम्ही री-रजिस्ट्रेशन मॅन्युअल पद्धतीनं आत्ताच्या घडीला करू शकता. आणि हा कायदा पूर्वीचाच आहे, हे मात्र कधीही कुणीही विसरू नका. मोटरसायकलचं बी आयुष्य 20 वर्ष आहे, पण लोकांना माहिती नव्हतं 15 वर्षानंतर PTI करावी लागते, म्हणजे पुन्हा पासिंग. पण पूर्वी ते कसं 1000-500 रुपये फीच होते, आता जरा 2-3 हजार रुपये तुमचे जातात, गाडीची कंडिशन ओके लागते आणि वाहनाचे पेपर अपडेट लागतात आणि तुम्हाला ती RTOला गाडी, तो अधिकारी इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी ती गाडी बघतो, तुम्हाला फी बी भरायला लावतो, सगळं ओके. गाडी जर त्याला वाटली तर 5 वर्षासाठी पुन्हा त्याचं री-रजिस्ट्रेशन होतं, तुमची RC बी दुसरी येते.
रिटेस्ट त्याला आपण म्हणू, 5 वर्षाची मुदतवाढ म्हणू, पण 15 वर्षाचंच तिचं आयुष्य आहे. हा कायदा नवीन आहे असं मुळीच नाही. पूर्वीही रिटेस्ट घ्यायची ती, त्याला सर्वजण RTOच्या भाषेत, सगळ्यांची भाषा एकच होती, PTI मोटरसायकलची करायची आहे, म्हणजे 15 वर्षानंतर 5 वर्षासाठी पासिंग. तर असं मोटरसायकलवाल्यांनी सुद्धा काही कुणी घाबरायचं काम नाही, हा कायदाच आहे. पण तुम्हाला 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी महिनाभर 15 दिवस तुम्ही PTI करावी लागेल, री-रजिस्ट्रेशन करावं लागेल, नाहीतर तुमची RC cancel दिसेल. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि काय घाबरायची गरज नाही. जे कायदे असतात जनहिताचेच कायदे असतात, पण जोपर्यंत आपल्याला कायदा कळत नाही, म्हणजे तुमची मोटरसायकल 20 वर्ष चालणार, पण PTI केल्यानंतर आता अवस्था बी अशी आहे की दररोजच्या मार्केटमध्ये नवनवीन मॉडेल येतात, नवनवीन गाड्या घेतात आणि जुन्या गाड्या ह्या अशाच पडलेल्या असतात. पण कायदेशीर जर तुम्ही बाब बघितली, कायद्याचा जर विचार केला तर असं टू व्हीलरवाल्यानं काहीही घाबरायचं नाही. पण तुमची जबाबदारी आहे की 15 वर्षाची तुमची RC असते आणि तुम्हाला ती रिटेस्ट करावी लागते, म्हणजे पुन्हा तुम्ही 20 वर्षापर्यंत गाडी चालवू शकता असं. पण कायद्यानुसार ती भंगार 20 वर्षानंतर मात्र चालवता येत नाही. पहिलीच चालवता येत नव्हती, आजही चालवता येणार नाही या कायद्याच्यामुळं. फक्त कायद्याचं योग्य नियोजन होईल हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तसंच चारचाकी गाड्यांचंही आहे, 15 वर्षाच्या नंतर तुम्हाला ती रिटेस्ट करावीच लागते. परंतु कायदा आता लोकांना माहिती झाल्यामुळं आता ह्या गाड्या तुम्हाला रस्त्यावर चालवता येणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. पूर्वी 15 वर्ष, आता तुमचा नेमकं आपण म्हणतो one time tax, one time tax म्हणजे किती? सगळीच म्हणतात आम्ही वन टाइम टॅक्स भरलाय, वन टाइम टॅक्स भरलाय, पण नेमका किती भरलेला आहे? आपण म्हणतो आम्ही एकदा टॅक्स भरला की झालं, लाईफ टाईम, म्हणजे गाडीचं लाईफ किती आहे? तर सर्वसाधारणपणे वन टाइम टॅक्स हा पूर्वीपासूनच 15 वर्षाचा धरला जातो, हेही लक्षात ठेवा. 15 वर्षाचा धरला जातो. मग ती रिक्षा असून द्या, चारचाकी गाडी असून द्या, कुठलंही तुमचं वाहन असून द्या, टू व्हीलर असून द्या, तर हेही प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि स्क्रॅपिंग ॲक्ट हा महाराष्ट्रात योग्य रीतीनं राबावा तर सर्वसामान्यांना काय बेनिफिट मिळू शकतं, न्याय मिळू शकतो. परंतु बेकायदेशीर जर अशा गाड्या चालल्या तर त्यात आपलंही नुकसान आहे आणि अशी वाहनं चालवणं हे देखील धोकादायक आहे. मला एक दोन जणांच्या कमेंट आलेल्या होत्या की मोटरसायकलचं आयुष्याचं काय आहे.
तर मोटरसायकल तुम्ही 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी री-रजिस्ट्रेशन करू शकता. हा कायदा पूर्वीचाच आहे आणि मॅन्युअल पद्धतीनं फक्त हे आधुनिक तंत्रज्ञानावरती ॲटोमॅटिक मशीनद्वारे होतील. मशीन अजून कुठं नाही, देशातच नाही, कुठं 2-4 असतील. आपल्या नाशिकला बी एक महाराष्ट्रात ॲटोमॅटिक ट्रॅक झालेला आहे, परंतु कोण नाशिकला जाऊन करणार आहे? तर मॅन्युअल पद्धतीनं आत्ताही RTO अधिकारी री-रजिस्ट्रेशन करतात, पूर्वीपासूनच करतात. त्याच्यामुळे जर कोणाच्या अशा टू व्हीलर बाईक असतील, बिंदास तुमचं 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदर 8-15 दिवस तुम्ही PTI करा. आणि जर तुमचं पासिंग नसेल, 15 वर्षाच्या पुढचं वाढवलं नसेल, तर वाहतूक अधिकारी काय कारवाई करतात, RTOवाले घावले तर कारवाई करतात, हे मात्र कुणी विसरू नका. म्हणजे तुम्हाला 5 वर्ष हे वाढवून मिळतात, म्हणजे पण 15 वर्ष नंतर तुम्हाला 5 वर्ष वाढवून घ्यावी लागतील, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. मूछवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी ह्या यूट्यूबचे मूछवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला माहिती मिळत राहील. धन्यवाद.